नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 26 ऑगस्ट 2025. तर आपला हा अंदाज आंदोलनासाठी, प्रथमतः अंदाज आपला आंदोलनासाठी दिलेला आहे. म्हणजेच मनोजदादा जरांगे पाटील यांचे आंदोलन, मराठा आंदोलन हे मुंबईच्या दिशेने उद्या जाणार आहे. तर उद्याचा अंदाज काय असणार आहे हे आपल्या अंदाजामध्ये आहे. आणि याच्या अगोदर आपण मनोजदादा जरांगे यांचे आंदोलन म्हणजेच मराठा आपल्या समाजाचे आंदोलन या आंदोलनाचा पण आपण अंदाज 2 वेळेस दिलेला आहे. त्यामध्ये पहिला अंतरवाली सभा इथे सभा झालेली होती पहिली, त्या सभेला सुद्धा मी अंदाज दिलेला होता, तो आपला यूट्यूबवर पण अंदाज आहे. ती सभा 2023मध्ये 15 का 16 ऑक्टोबरला झालेली होती. त्यामध्ये त्या सभेचा पण मी अंदाज दिला होता. त्या सभेला सुद्धा मी सांगितलेलं होतं की त्या सभेला पाऊस येणार नाही अजिबात. अनेक बऱ्याच जणांचे अंदाज होते की पाऊस येणार त्या सभेला, पण माझा अंदाज होता की त्या सभेला पाऊस येणार नाही, फक्त तापमानामध्ये वाढ होईल, 1 ते 2 अंश सेल्सिअस तापमान दुसऱ्या भागापेक्षा तिथे वाढलेलं दिसून येईल, पाऊस अजिबात येणार नाही. अगदी त्याच प्रकारे तिथे पाऊस पडलेला नव्हता. 2023मध्ये 16 ऑक्टोबरला सभा झाली होती, त्यावेळेस परत त्यांची आंदोलन होतं, म्हणजेच रॅली होती. त्यामध्ये मुंबईला 26 जानेवारी 2024ला त्यांचं रॅली होती. त्यामध्ये आपण सुद्धा अंदाज दिला होता. म्हणजे जानेवारी महिना म्हटलं की पूर्णतः थंडीचा महिना असतो जानेवारी महिना. पण जानेवारी महिन्यामध्ये आपण जानेवारीचा जो म्हणजे आंदोलनाचा झाली होती त्यावेळेस ते 26 जानेवारीला मुंबईला जाणार होते. आणि त्याच्या अगोदर आपण 26 जानेवारीच्या अगोदरच आपण 1 जानेवारीला किंवा 2 जानेवारीलाच अंदाज दिलेला होता की त्या कालावधीमध्ये थंडी कशा प्रकारे राहणार आहे, की जो म्हणजे जानेवारी महिना म्हणलं की खूप थंडीचा महिना असतो आणि त्यावेळेस आपले आंदोलक असतील किंवा आपले शेतकरी वर्ग असतील त्यांना खूप थंडी लागणार. तर त्यावेळेस आपण सांगितलं होतं की थंडी जी आहे ती सरासरीपेक्षा कमी राहणार. म्हणजे 20 जानेवारीला आंदोलन इथून अंतरवाली सराटीमधून निघालेले होते आंदोलन. तर 20 जानेवारीपासून ते पुढे 27-28 जानेवारीपर्यंत 2024ला थंडी कशी राहील ते सुद्धा आपण अंदाज दिलेला होता की थंडी कमी राहील आपण सांगितलं होते. त्या प्रकारे अगदी थंडी तिथे कमीच राहिलेली आहे. आणि आता आपण ज्यावेळेस आता मनोजदादा जरांगे यांनी ज्यावेळेस हे आंदोलन जे आहे ते मुंबईला जाण्याचं घोषणा केली, त्यामध्ये मला वाटतं 3 महिन्यापूर्वी केलेली होती घोषणा, त्यांची घोषणा केलेली होती. तर 3 महिन्यापूर्वी जी केलेली घोषणा होती, पण 3 महिन्यापूर्वी मी अंदाज दिलेला नव्हता, कारण जेणेकरून वातावरणामध्ये बदल होत असतात आणि त्यामुळे मी अंदाज, आणि जरी माझ्या मनामध्ये मी अभ्यास केलेला होता की आंदोलनामध्ये पावसाची शक्यता आहे, जवळपास मी 99% पावसाची शक्यता मी माझ्या मनामध्ये व्यक्त केलेली होती 3 महिन्यापूर्वी. पण प्रत्यक्ष मी मोबाईलवर म्हणजे यूट्यूबवर आपल्या ह्या चॅनलवर 30 जुलैला अंदाज दिलेला. त्यामध्ये 30 जुलैला आपण सांगितलेले होते की त्या थंबनेलवर सुद्धा दिलेला आहे मी 30 जुलैच्या थंबनेलवर, मराठवाडा टू मुंबई पावसाचं सावट, पाऊस पडणार, आपण या अंदाज सुद्धा दिलेला होता. अगदी त्याच प्रकारे आपण पाऊस सुद्धा सांगितलं होता मुंबईला. आणि ज्यावेळेस आपण एवढं मोठं आंदोलन आहे मराठ्यांचं, ज्यावेळेस महाराष्ट्रातून एकूण मराठ्यांची संख्या ही 40% मराठ्याच्या संख्येला आपण जर असा अंदाज देत असतो आणि तो अंदाज जर आपला जर चुकला तर यामध्ये मोठी खूप हे होत असते. त्यामुळे मी आवाजी थोडाफार घेतला आणि त्यानंतर आपण एका महिन्याच्या अगोदर अंदाज दिला की पाऊस येणार आहे म्हणून. आणि त्यात आपल्या यूट्यूबला आपण थंबनेल दिलं की मराठवाडा टू मुंबई आणि त्यामध्ये सांगितलं आपण पाऊस येणार आहे म्हणून. अगदी आज तो दिवस उजळलेला आहे, म्हणजेच आज 26 जानेवारी, उद्या अंतरवाली सराटीतून मराठा बांधव आपले निघणार आहेत मुंबईच्या दिशेने. तर उद्याची परिस्थिती कशी राहील याच्या अगोदर तर तुम्हाला मी अंदाज दिलेलाच आहे, पण त्यासाठी उपाययोजना करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी आपल्याला सांगायचं आहे की जे पाऊस आहे तो पाऊस 29 तारखेपर्यंत, 29-30 तारखेपर्यंत पाऊस हा सुरूच राहणार आहे. त्यामध्ये 1-1.5 घंटा उघडझाप सुद्धा राहू शकते, पण उद्या पण सर्वदूर मोठ्या भागामध्ये पाऊस राहणार आहे. जसे आंदोलन पुढे जाईल तसेच त्यांच्या मागे सुद्धा पाऊस जाण्यासारखा आहे. म्हणजे एकंदर पाहिलं तर पाऊस आणि आंदोलन हे एकच आलेलं आहे आणि आपण तसा अंदाज दिलेला होता. आता मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची पण शक्यता आहे. मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. एकंदर पाहिलं तर शक्यता आहे मुंबईमध्ये, मुंबई, ठाणे, कोकणामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे आणि एकंदर मराठवाड्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर दक्षिण महाराष्ट्र म्हणजे पुणे भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे त्यामध्ये ह्या 2 ते 3 दिवसामध्ये. आणि आता तुम्ही तुमच्या हिशोबाने म्हणजे आपले आपण आंदोलन जाणार आहेत त्या त्यांनी आपापल्या हिशोबाने त्यांच्या स्वतःचं काय जे पावसासाठी जे उपाययोजना करायच्या आहे तुम्ही उपाययोजना करू शकता. मात्र मोठा पाऊस येणार आहे, यामध्ये जोरदार सुद्धा ओढे नालेला पाणी येणारा किंवा पूर परिस्थिती निर्माण सुद्धा होऊ शकतो. असे मुंबईमध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते, कदाचित शब्द वापरतो आम्ही, कदाचित पूर परिस्थिती होऊ शकते. जवळपास 60-70%, 60 ते 70% शक्यता आहे पूर परिस्थिती म्हणजे निर्माण चांगल्या जोरदार पावसाची मुंबईमध्ये सुद्धा 28-29 तारखेला पावसाची, पण तुम्ही सुद्धा उपाययोजना करू शकता. तर हा झाला आपला अंदाज. तर तुम्ही पाहू शकता की किती परफेक्ट अंदाज मी दिलेले आहेत. तर आपण असेच पुढे जाजू पुढे आंदोलन असतील तर त्यांना आंदोलनाला पण आपण अंदाज देत राहणार आहोत. तर माझ्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.